नाशिकमध्ये पोत्यात मानवी कवट्या सापडल्याने खळबळ संशयित पोलिसांच्या ताब्यात नाशिक शहरातील पंचवटी भागात पेट रोडवरील एरंडवाडी परिसरात एका मंदिराजवळ गोणीत पाच ते सहा मानवी कवट्या आणि हाडे आढळून आल्याने खळबळ उडाली असून सदर मानवी कवट्या असलेली गोणी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे मंदिराजवळ गोणीत आढळलेल्या ले, मानवी कवट्या कोणी आणल्या कुठून आणल्या कशासाठी आणल्या याबाबत पंचवटीत दिवसभर उलटसुलट चर्चा सुरू होती तर कोणीतरी अघोरी विद्या करण्यासाठी हे आणले असावे असा संशय असा व्यक्त केला जात असून भरवस्तीत आढळलेल्या मानवी कवट्यामुळे वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले याबाबत पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या गोणीत मानवी हाडे आणि कवट्या खऱ्या नसल्याचे पोलिसांनी सांगितले आहे मात्र या मागचा सूत्रधारवत्याचे त्याचे कारण अद्यापपर्यंत गुलदस्त्यात आहे पोलिसांनी हे सर्व ताब्यात घेत मंदिराच्या पुजाऱ्याला व इतर नागरिकांना तपासणीसाठी बोलावून घेत अधिक माहिती घेतली असता ही मानवी हाडे व कवट्या प्लास्टिकचे असल्याचे समजते मात्र मंदिराजवळ हे सर्व गोळीत कोणी ठेवले किंवा कोणी आणल्या मात्र परिसरातील नागरिकांकडे पोलिसांकडून चौकशी सुरू असून तपास पूर्ण झाल्यानंतर नेमका काय प्रकार होता हे कळू शकेल पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहेत लोकशाही न्यूजसाठी मुक्ताराम बागुल नांदगाव दिनांक चौदा सहा चोवीस रोजी पंचवटी पोलिसांच्या गुन्हेश्वर पथकाने येरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे तिथे एका एसनस ताब्यात घेतलेले आहे त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या मानवी कवट्या टाईप जे असतात त्याच्याकडून ताब्यात घेतल्या त्याला हद्दी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या पहिलं मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत फक्त मानवी कवट्या टाईप ते, ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शीने आम्हाला ते प्लॅस्टिकचं निदर् आहेत प्लॅस्टिकपासून बनवल्यात असे निदर्शनं चालल्या आहेत त्यानंतर त्याची चौकशी कल्या केली असतात तो त्या मंदिरात अशा आघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोना टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे त्याच्यावरून आम्ही महाराष्ट्र जादूटोना कायदा दोन तीनच्या कलम तीन आणवय त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत अटक केली त्याला ताब्यात घेतलेला आहे आम्ही आता